नमस्कार. जर तुम्हाला चिंता असेल की तुम्ही 50, 60, 70 वयात तुमचे दंत प्रत्यारोपण कसे कराल, किंवा तुम्हाला वाटत असेल की दंत प्रत्यारोपण प्रक्रिया खूपच आहे, तर मी तुम्हा सर्वांना मेरीला भेटायला सांगतो, जी 2017मध्ये झिम्बाब्वेहून मुंबईला आमच्याकडे आली होती आणि ती पुन्हा इथे आली आहे आमच्यासोबत 2025मध्ये. आणि मी तुम्हाला तिचे संपूर्ण दात दाखवणार आहे जे प्रत्यारोपण समर्थित आहेत आणि मेरीकडून एक जलद पुनरावलोकन घेणार आहे की या 7-8 वर्षांमध्ये संपूर्ण प्रत्यारोपण समर्थित दात सेटसह कसे गेले आहे. तर मेरी, आमच्यासोबत सामील झाल्याबद्दल धन्यवाद. आणि जर तुम्ही फक्त जलद वर्णन करू शकता की तुम्ही या दात सेटसह कसे वाटत आहात, आधी काय समस्या होती आणि या गेल्या 5-7 वर्षांमध्ये कसे होते, कृपया जलदपणे.
माझी काळजी घेतल्याबद्दल धन्यवाद. मला सांगू द्या की मी इथल्या उपचारांमुळे पूर्णपणे आनंदित आहे. जसे त्यांनी सांगितले, मी अनेक वर्षांपूर्वी प्रत्यारोपण केले होते आणि झिम्बाब्वेमध्ये मला काही समस्या होत्या ज्या नुकत्याच झाल्या होत्या, ज्या तिथे सोडवता आल्या नाहीत. म्हणून मी ठरवले की मी या अद्भुत संस्थेत परत येईन आणि माझ्यावर खूप चांगले उपचार झाले आहेत. माझ्यासाठी सर्व काही परिपूर्ण आहे. मला कोणताही त्रास, कोणतीही सूज नाही. अद्भुत हात, इथले दंतचिकित्सक अद्भुत हातांनी आहेत. मी खूप शांत आहे आणि सर्व काही अद्भुत आहे. माझे तोंड खूप, खूप चांगले वाटते. मी नवीन दातांमुळे खूप आनंदी आहे आणि आता मी या देशातील सर्व सुंदर अन्न खाऊ शकतो. मी ट्रिसा डेंटलचे कितीही कौतुक केले तरी ते कमीच आहे. अप्रतिम उपचार, अप्रतिम उपचार आणि माझ्या सर्व प्रवासाच्या योजना आणि हॉटेल निवासाची खूप काळजी घेतली गेली. या सर्व गोष्टी ज्यांचे मी खूप कौतुक करतो. आणि उत्तम उपचाराबद्दल सर्वांचे आभार.
धन्यवाद, धन्यवाद. त्यामुळे मला आशा आहे की हे साक्षात्कार ऐकून तुम्हाला दंत प्रत्यारोपणाबद्दल बोलण्याचे धैर्य मिळेल. आणि जर तुम्ही तुमच्या दंत प्रत्यारोपण प्रवासात अडकले असाल, तुम्हाला निश्चित दातांचा संच हवा असेल आणि तुम्हाला वाटत असेल की ही एक खूपच गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, तर मी तुम्हाला सांगतो की हे 3 ते 5 दिवसांत साध्य केले जाऊ शकते. कोणतेही हाड प्रत्यारोपण, कोणतेही सायनस लिफ्ट नाही. आणि याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही वर दिलेल्या आमच्या क्रमांकांशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.